प्रशिक्षण घेणाऱ्या सर्व युवक व युवतींना नमस्कार. मित्रांनो, आजच्या बातमीमध्ये आपण पाहणार आहोत, अजूनही लाडक्या भाऊंची ससेहोलट अशी म्हणण्याची वेळ वेळ नेमकी का आलेली आहे हे आजच्या बातमीद्वारे सविस्तर जाणून घेऊया. बघा, ही बातमी आहे अहिल्यानगर जिल्ह्याची. लाडक्या बहिणींबरोबरच लाडक्या भावांसाठी राबविण्यात असलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा जिल्ह्यात बोजवारा वाजला आहे. सहा महिन्यांसाठी प्रशिक्षणार्थी म्हणून नियुक्ती करण्यात आली, मात्र गेल्या चार महिन्यापासून मानधनासाठी या प्रशिक्षणार्थींची ससेहोलट सध्या सुरू आहे. काहींना तीन महिन्यांचे मानधन मिळाले, काहींना अजून एकदाही मानधन मिळाले नाही. याबाबत विचारणा करण्यासाठी या युवकांकडून कौशल्य विकास कार्यालयाचे दररोज उंबरठे झिजवावे लागत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्ह्यातील विविध सरकारी कार्यालय, खाजगी आस्थापनांना तब्बल पाच हजार सहाशे ऐंशी बेरोजगार युवक युवतींना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला आहे. गेल्या चार महिन्यापासून ही योजना जिल्ह्यात प्रभावीपणे राबविण्यात येत आहे. मात्र प्रशिक्षणार्थींना वेळेवर मानधन नाही असे समोर आले आहे. कार्यालयाकडून तांत्रिक अडचण असल्याचे सांगण्यात येत असून काहींना मिळते तर काहींना अजिबात मिळत नाही. यामुळे युवक व युवती वैतागले आहेत. बघा, उमेदवारांना उद्योजक, खाजगी आस्थापनातून कार्य प्रशिक्षणाद्वारे रोजगारक्षम करणे, त्यासाठी मनुष्यबळ कार्य प्रशिक्षणाद्वारे उपलब्ध करणे असे योजनेचे उद्दिष्ट आहे. यातून बेरोजगारांना कामाचा अनुभव मिळणार आहे. नऊ जुलैपासून ही योजना सुरू करण्यात आली. बारावी उत्तीर्णांना सहा, डिप्लोमा I T आयवाल्यांना आठ हजार तर पदवीधारकांना दहा हजार रुपये प्रति महिना मानधन देण्यात येते. जिल्ह्यात असे पाच हजार सहाशे ऐंशी प्रशिक्षणार्थी नियुक्त करण्यात आले. या प्रशिक्षण कालावधीत बँक खात्यात डी बी टीद्वारे राज्य शासनाकडून हे मानधन देण्यात येते. यासाठी वयोमर्यादा अठरा ते पस्तीस अशी निश्चित करण्यात आली आहे. मात्र नियुक्तीपासूनच प्रशिक्षणार्थ्यांना काहींना मानधन मिळाले तर काहींना अजिबात मिळा मिळालेले नाही. म्हणून सर्व प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी मानधन देण्याची मागणी करत आहे. मित्रांनो, ही बातमी जरी अहिल्यानगर जिल्ह्याची असली तर पूर्ण राज्यामध्ये हीच परिस्थिती आहे. आपले बरेचसे आपले मित्र अजूनही मानधनपासून पूर्णतः वंचित आहे. तेव्हा सर्व मित्रांनी एकत्र येऊन आपापल्या तहसील कार्यालयाला निवेदन द्या, मानधन वेळेवर मिळावे, कालावधी वाढवून मिळावा, तसेच राज्य शार शासनाच्या कायम कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हाला सुद्धा भत्ते मिळावे, तसेच आम्हाला कायम करण्यात यावे अशी विनंती करून सर्वांनी निवेदन द्यावे हीच विनंती. धन्यवाद मित्रांनो.